नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण धामणगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली येथे आलो. इथं अं, इथं हळद काढणी चालू आहे. अं, भाऊ, तुमचा परिचय द्या पूर्ण.
माझं नाव धाराजी प्रभाकर भुतकर, राहणार धामणगाव, तालुका वसमत, जिल्हा हिंगोली. मा अठ्ठ्याऐंशी तीस एकाहत्तर झिरो तीन पंधरा.
मोबाईल नंबर? अं, भाऊ, तुम्ही ॲग्रोसेल कंपनीचा महालाभ हे खत वापरलं, ते महालाभ खतामुळे तुम्हाला काय फरक वाटला बरं हळदीमध्ये?
या कांडीची साईज ठोकर झाली साहेब. हे
काय साईज दाखवा, कांडीची साईज दाखवा.
कांडीची साईज ठोकर झाली आणि कांडीमध्ये कुरकुमींचं प्रमाण वाढलं.
हे हळदीचे जे रेट आपण म्हणतो, हे हळदीचे रेट या कुरकुमीनुसार असतात. तुम्ही कुरकुमीन पाहू शकता या हळदीमध्ये. बरं, आणखीन काय फरक वाटला तुम्हाला?
कांडीची साईज ठोकर झाली साहेब, फणी ठोकर झाली.
बरं, हे आपलं किती एकर क्षेत्र आहे?
हे अठ्ठावीस गुंठे क्षेत्र आहे साहेब.
अठ्ठावीस गुंठे क्षेत्र आहे आणि अठ्ठावीस गुंठ्यामध्ये किती हळद होईल अपेक्षा आहे तुमची?
आमची अपेक्षा आहे सत्तावीस अठ्ठावीस क्विंटल व्हायला पाहिजे.
सत्तावीस अठ्ठावीस क्विंटल म्हणजे एका गुंठ्याला एक एक क्विंटल हळद होईल.
एकरी हा एकरी चाळीस ॲव्हरेज यायला पाहिजे साहेब.
एकरी चाळीस वर झालं पाहिजे, बरोबर आहे. तर अं, शेतकरी मित्रांनो, अं, पाहू शकता तुम्ही हळदीची लाईव्ह मध्ये पाहू शकता हळद कशा पद्धतीने आहे. हा संपूर्ण प्लॉट शिवराज ॲग्रो सोल्युशन वसमत यांच्या मार्गदर्शनाखाली आहे. तर आपण अ, त्यांच्याकडे पण जाणून घेऊया अ, की हळद या पिकाला त्यांनी महालाभ दिलं त्यानंतर अ, कशा पद्धतीने झाले. भाऊ नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
अ, भाऊ, तुमच्या मार्गदर्शनाखाली पूर्ण प्लॉट आहे, अ, तर तुम्हाला काय वाटतंय महालाभ दिल्यामुळं काय अ, प्रतिक्रिया तुमच्या सांगा.
आम्ही सुरुवातीला याला डिसेंबर महिन्यापासून महालाभ ॲग्रोसेल कंपनीचं वॉटर सोल्युबल दिलं होतं. त्याच्यानंतर दर आठ ते दहा दिवसाला पाच पाच किलो ड्रिपनं यांना सोडायला सांगितलं होतं.
बर
अं, हळदीची शायनिंग वाढलेली आहे, क्वालिटी आणि हळदीची जाडी वाढलेली आहे.
बर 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 ठीक आहे. तसेच अ, आपल्यासोबत अ, सर्वज्ञ कृषी केंद्र अ, बोराळा पाटी अ, अंबादासरावजी जाधव हे सुद्धा आहेत. आपण त्यांच्याकडून पण जाणून घेऊया. अ, भाऊ, अ, सांगा या हळदीला काय वाटते फरक तुम्हाला महालाभ दिल्यानंतर?
अं, महालाभ दिल्यानंतर अं, याची शायनिंग वाढली, जाडी वाढली, अं, कुरकुरमीचं प्रमाण वाढलं आणि सगळ्याच बाबतीमध्ये खूप मोठं झालं, सगळ्यात सगळ्यात मोठं झालं तर.
बर. बर. बर बर.
आणि हे बघा, लाईव्ह तुम्हाला सर दाखवतील, हे बघून घ्या.
जवळपास अडीच किलो.
ॲग्रो ॲग्रोसेल कंपनीचं महालाभ शेतकऱ्यासाठी लाभच लाभ.
ओके, धन्यवाद.